योग्य पद्धतीचा आपल्याला निर्णय घ्यावे लागतील. आज काही लोक चुकी चुकून चुकीच्या मार्गाने गेले, चला त्यांना आपल्याला काय म्हणायचं नाही, त्यांचं त्यांचं त्यांच्या पद्धतीनं काम करत राहतील. पण आज आपण एक भारतीय जनता पार्टी म्हणून आपण आपली ताकद कशी वाढवता येईल आणि बूथचं जे काही आपलं मजबूत संघटन आहे हे पुन्हा एकदा या झेडपीच्या निवडणुकीमध्ये आपल्याला दाखवून द्यावं लागेल आणि ते दाखवण्यासाठी आपण सगळ्यांनी ताकदीनं काम करूया. आणि येत्या आता पाच तारखेचं इलेक्शन सात तारखेवर गेले, दोन दिवस आपल्याला वाढते मिळाले, त्यामुळे खरं तर आजपासून सगळे बूथ प्रमुख आणि आपण सगळी ताकदीनं कामाला लागूया आणि एक दादांचे हात बळकट करण्यासाठी या दोन्ही जिल्हा परिषद गटामध्ये एक जिल्ह्यातील, माझं तर असं म्हणणं आहे की जिल्ह्यातील एक नंबरचं मतदार मताचं लीड ह्या एक आणि दोन हा आपले दोन जिल्हा परिषद गट राहिले पाहिजेत. त्या पद्धतीनं ताकदीनं आपण सगळ्यांनी आता कामाला उतरूया. कुणाला काय अडचण असेल, कुणाचं काय म्हणणं असेल तरी ट्रान्सपरंटली आम्ही आहे, आज बाकीची टीम आहे त्यांना सांगा. आज कुठं मी म्हणलं असं उमेदवारांच्या एंडनं सुद्धा काय थोडंसं काय आपल्याला वाटतंय किंवा इथं कमी होतंय किंवा या पद्धतीनं इथं जाणं गरजेचं नाही किंवा इथं आपण न गेलेलं बरं आहे, तर तुम्ही सर्व तिन्ही उमेदवारांनी थोडंसं, कारण ही टीम सगळी आपली दहा वर्ष काम करणारी टीम आहे, त्यामुळे यांना बऱ्यापैकी प्रत्येक गावची बूथची चांगली जाण आहे की कोण मतदान आपल्याला देणार आहे कोण देणार नाही. त्यामुळे पहिल्यांदा जी लोक आपल्याला मतदान देणार आहेत त्यांच्याकडे आपण अप्रोच करूया. जी लोक देणार नाही त्यात वेळ राहिला तर ते शेवटच्या टप्प्यामध्ये ते लोकांशी अप्रोच करू. आता काय होतं की जी लोक आपल्याला मतं देणार आहेत त्यांच्याकडे आपण गेलो तर कुठेतरी आपली लोकही नाराज होत आहेत. आज तुम्ही उमेदवार आहे म्हणजे तुम्हाला सगळ्यांच्या दारात जाणं क्रमप्राप्त आहे. आम्ही असं म्हणणार नाही की ह्याच्या दारात जावा त्याच्यात जाऊ नका. आज उमेदवार आहे म्हणल्यावर सगळ्यांना जाणं येणं ते राहणार आहे. त्यामुळे तेही कोणी तुम्ही बूथ अध्यक्षांनी सुद्धा ते कुठे डोक्यात घेऊ नका किंवा सर आले, आबा आले, मग ह्याच्याकडे गेले त्याच्याकडे गेले, हे गेले. थोडंसं उमेदवार आहे म्हणल्यावर जो बोलवून त्याकडे जाणं त्यांना सुद्धा अपेक्षित आहे. आणि खरं तर त्या पद्धतीनं आपण पुढचं इलेक्शन आहे ते आता सगळ्यांनी जसं विधानसभेला हातात घेतलं त्या पद्धतीनं आपण आता हे इलेक्शन हातात घेऊया आणि एक चांगल्या पद्धतीनं चांगल्या मार्जिनं निवडून येण्यासाठी प्रयत्न करू. आजच्या याला मला काय वाटत नाही तिन्ही उमेदवार निवडून यायला कुठली आपल्याला अडचण नाही, पण आपण मी म्हणलं असं चांगल्या मार्जिननं निवडून आणण्यासाठी आपण प्रयत्न करूया. आणि थोडंसं तुम्हाही तिन्ही उमेदवारांना माझं म्हणणं आहे की हे दादांचे सगळे कट्टर कार्यकर्ते आहेत, त्यामुळे कुणी काही सांगितलं तर हे तसं वेडं वाकडं कुठलंही वागणं यांच्याच्यानं होणार नाही. ठीक आहे, क्षणासाठी थोडा काही राग आला असेल किंवा आज कुठली एखादी भूमिका त्यांना पटली नसेल तरी पण ती काही कुठं दादांच्या भूमिकेला सोडून बाजूला जातील असं कोणी याच्यामध्ये नाही. त्यामुळे तुम्ही विश्वासानं ज्या काही गोष्टी आहेत त्यांच्याबरोबर संपर्कात राहावा, त्यांचा जे काय असेल ते ट्रान्सपरंटली कम्युनिकेट करा. ते सुद्धा काय उद्यापासून तुम्हाला जे काय अडचणी कुठं काय वाटतायत ते सांगत राहतील आणि आपण एकत्रितपणे आता इथून पुढे आजपासून ताकदीनं पुढे जाऊया आणि एक चांगल्या पद्धतीचं मजबूत संघटन आपलं प्रत्येक गावागावामध्ये आहे. त्यामुळे काय आता मला असं वाटत नाही की सत्तर टक्के प्लस कुठलीच गावं जायला आता अडचण नाहीये, पण आपण गाफील न राहता ताकदीनं काम करून पुढे जाऊया आणि थोडंसं जे काय पडद्यामागणं हे जे काही घडामोडी करणारी लोक आहेत त्यांना पण एकदा परत एकदा दाखवून देऊ की तुम्ही चोवीसला पडद्यावर येऊन घडामोडी केल्या तरी तुम्ही इथं पंचवीस तीस टक्केच होता आणि आता पडद्याच्या मागणं जरी तुम्ही आला तरी तुम्हाला तुम्ही तिथंच असणार आहे, त्याच्या पुढे तुम्ही जाऊ शकत नाही. या पद्धतीचं त्यांनाही आपल्याला दाखवून देणं गरजेचं आहे आणि शंभर टक्के आपण या माध्यमातून दाखवून देऊया. आणि आज खरं.